तिकडे Ahmednagar जिल्ह्यामधल्या अनेक गावांमधल्या ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण करायची वेळ आली आहे. कडक उकाड्याचा त्रास सहन करत सहा सहा दिवस टँकरची वाट बघावी लागते आहे. तब्बल तीनशे बारा टँकर नागरिकांची तहान भागवण्यासाठी धावतायत. लोकसभा निवडणुकांच्या प्रचाराचा धुरळा उडाला, मात्र नेत्यांना दुष्काळाचे चटके सोसणाऱ्या मतदारांचा विसर पडलाय. त्यामुळे नागरिक संतप्त झालेले आहेत आणि अनेकांना पाणी विकत घ्यायची वेळ आली आहे.
Ahmednagar जिल्ह्यामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यामध्ये तब्बल तीनशे बारा पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू करण्यात आले आहे. सर्वाधिक टँकर पाथर्डी तालुक्यामध्ये नव्याण्णव पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू करण्यात आले आहे. मागील वर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्यामुळे Ahmednagar जिल्ह्यावर पाणी टंचाईची जी आहे तर ते वेळ आली आहे आणि त्यामुळं आपण या ठिकाणी पाहू शकता की जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक वाड्या वस्त्यांवरती टँकरच्या माध्यमातून नागरिकांना पाण्याचा पुरवठा करण्यात येत आहे. जे पाण्याची टाकी आहे त्यामध्ये जे साठवलेलं जे पिण्याचं पाणी आहे ते टँकरमध्ये भरून प्रत्येक तालुक्यातील जे वाडी आहे, वस्ती आहे तेथील नागरिकांना या पिण्याचा पाण्याचा पुरवठा करण्यात येतो आहे. मागील वर्षी जे आहे तर सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला आणि त्यामुळे यावर्षी पाण्याची जी भीषण टंचाई आहे ते नागरिक नागरिक जे आहे तर ते सहन करतायत. विहिरी असतील, विहिरी कोरडे ठाक पडल्या आहेत, तलाव देखील कोरडे ठाक पडले आहेत आणि त्यामुळे नागरिकांना टँकरद्वारे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यात येत आहे. एकीकडे लोकसभा जे निवडणूक आहे ते पूर्णपणे पार पडले आहेत, मात्र कुठेतरी प्रशासन निवडणुका झाल्यावर देखील लक्ष देत नसल्याची तीव्र जी भावना आहे ती संतप्त प्रतिक्रिया आहे ते नागरिक व्यक्त करताना दिसत आहे. तर दुसरीकडे पाण्याबरोबरच चाऱ्याचा प्रश्न देखील गंभीर होत चालला आहे. Ahmednagar जिल्ह्यामध्ये दीड महिना पुरेल इतकाच जनावरांचा चारा उपलब्ध आहे आणि त्यामुळे कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यासह जनावरांचा जो चाऱ्याचा प्रश्न देखील तितकाच गंभीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. Umer Sayyed, Pudhari news, Ahmednagar.
त्यामुळे एकूणच प्रचाराचा धुरळा तर आता शमलेला आहे, मात्र जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्यासारखे प्रश्न आहेत, राज्यभरातली ही दुष्काळाची परिस्थिती आता तरी नेत्यांना, सरकारला दिसणार आहे का आणि त्यांची संवेदनशीलता जागणार आहे का हे बघणं महत्त्वाचं असेल. या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय.